So मजा येणार आहे, कंटिन्यू बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विहान अजून स्कूलला जात नाही तरी त्याला सगळं माहिती आहे. हे अनन्याच एकदम सरप्राईज झाल्या. कैसा सिला दिया रे वफा का, कैसा सिला दिया हंबा देवा दे हंबा. सुतळी मिळाल्या पण हे नाही पाहिलं आम्हाला, बारीकवाले पाहिजे.
आम्ही मस्तपैकी झोपडीत बसलोय.
So hello guys, welcome, good morning and कसं काय.
मी आज 7ला उठलोय, कारण की आता एक की 10-15 दिवस झाला माझी झोपायची उठायची सवय बिघडलेली पूर्ण. लेट लेट 8ला उठायला लागलो मी. मग मी आज हळूहळू आता 7ला उठले, रोज 2 दिवस हळूहळू परत 6ला उठायचे. 6 हे परफेक्ट टायमिंग आहे आपल्यासाठी. तर 7ला आज उठलोय. तर तुम्ही कितीला उठताय नक्की सांगा. तुम्हाला ज्यांनी लवकर ज्यांचं काम असेल त्यांचं लवकरच जात असणार आहे उठून, त्यांना आणि जरा लवकर 5ला उठायला लागत असेल. ज्यांनी रिलॅक्स आहेत त्यांनी रेग्युलर निवांत उठत असेल, असं असतंय. म्हणजे आपण काम असलं तरच उठतोय, आता उठत नाही, आहे की नाही. मी पण तसंच करत होतो, पण आता लवकर उठायचं आवरायचं मस्त वाटते. आणि उन्हाळ्याची सकाळ भारी वाटते. हे बघा वातावरण किती चांगलं झाले.
तर इथं सुरुवात अनन्याच्या चपात्या आणि मॉर्निंगला असं गरम गरम चहा बरोबर चपाती खावा वाटायल्या.
ए मधनं उठकी टाकलो, ए टाकलो मधनं उठकी.
रोल करून देऊ तुला?
कैसा सिला दिया रे वफा का, कैसा सिला दिया हंबा देवा दे हंबा मितवा रे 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 हंबा. काय भारी साऊंड इफेक्ट झालाय तुझ्या ह्याच्यावर. कैसा कैसा सिला दिया रे वफा का, कैसा सिला दिया. सो गाईज आपली झोपडी बघणार आहे तुम्ही. हे बघा झोपडी. हे
तिथं त्या लाकडाच्या खुर्च्या पाहिजे त्या विणणाऱ्या, त्या कशा असतात त्या?
हा ते खुर्च्या असतात. हे बघा झोपडी किती भारी आहे आपली, मस्त आहे की नाही. झोपडीचाच पूर्ण आकार झालाय. हे नारळाचं झाडच एक नंबर असते. आणि हे काय पाईप लावलं काय? नाही नाही, हे पाणी मारायसाठी पाईप वर बांधलेली त्याला. झोपडी किती भारी आहे त्याला. या झोपडी खाली जाय आपण.
साधी भोळी आमची झोपडी नॅचरल बनल्या, फक्त जरा बाकी आहे टेकायचं. त्या ह्याला टेकायची फांदी एवढीशी बाकी आहे, पूर्ण टेकली की मग जरा खाली होणार अजून. मस्त आहे ना सावली, एवढ्या उन्हात इथं सावली किती भारी आहे. नारळ झाड एकदम परफेक्ट टायमिंगला, म्हणजे परफेक्ट लावले ते बरोबर सावली टेरेसवर जाते. आणि नारळ जर लागले इथंच तोडलं, इथंच खाल्लं पिल्लं. किती भारी झोपडी आपली. आहे का अशी झोपडी मिळेल का अशी विकत? अशी नॅचरल नाही मिळणार.
मस्त. लास्ट टाइमला पण झालती, पण ती वाळल्यानंतर तोडली. आता ही परत झाली. आता ही किती दिवस टिकते बघूया आपण, म्हणजे वाळावं नाही लवकर.
सो मजा येणार आहे, कंटिन्यू बघत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा नाही, आम्ही येणार नाही आज, इथंच राहणार आहे.
मागं लागलं माझ्या चालत कुठलं माझ्या बाहेर लागलं, मला बाहेर जायचं, मला बाहेर जायचं, मागे लागला. यो वारं वादळ बघा किती सुरू आहे गाईज. आता उन्हाळा सुरू झाला आहे, असंच वारं वादळ उन्हाळ्यात सुरू राहणार आता इथून पुढं पाऊस येऊसपर्यंत. आता आम्ही दोघं चाललोय मार्केटला गाईज. मी झोपलो होतो, उठलो, जरा आराम झाला माझा. अतुल सियाला घेऊन येऊसपर्यंत. तर आता आम्ही दोघं जण मार्केटला चाललोय, थोडं सामान घ्यायचं आहे, ते घेऊन मग येतो. आता वाजल्या 3, सियाला घेऊन येऊसपर्यंत 3 वाजून जातात ना. मी डीमार्टला आलतो, डीमार्टवरून थोडी शॉपिंग केली, सुतळी घ्यायला आलोय. तर इथे विचारायला गेले, हे मोठे आहे, आपल्याला एवढे मोठे नको आहे, सुतळी बारीक असतात तसले पाहायला. सुतळी मिळाल्या पण हे नाही पाहायला, आम्हाला बारीकवाले पाहायला. आता हे बघूया, हे नाही होणार रे, बारकी पाहायला. हा तिजले तिजले ड्रेस असा ठेवलाय हातरून जसं काय हो लाल कार्पेट हातरल्या आणि पाय पण दूर असलं.
पाय दे.
कढीपत्ता आम्ही काढतोय. तर इथं सुरू आहे गाईस पोहे बनवायची तयारी. आणि आता कांदा चिरायला इकडं आत मम्मी गाणे ऐकत पोहेची तयारी करायला आणि आम्ही आलोय आता.
मामा काठी.
काठी नाही लागत माझी हाता एवढी लांबडी बुट्टी हातासारखी काठी आहे की माझी. हा ही आहे काठी, काढा. हे पोहेसाठी आम्ही कढीपत्ता काढायला. अरे जरा काठीवर करा अजून. हा हा अच्छा.
दुसरी पण एक काठी आहे, दुसरी एक काठी बघा.
दुसरी काठी एवढं बास कशी आहे?
ए सगळ्यांना नाही करणार, आपण भेळ खाणार आहे.
नाही भेळ नाही कॅन्सल करायला लावली, उद्या भेळ करू.
का?
गाणे ऐकत सुरू आहे दुपारी, गाणे ऐकत हे. आणि आता पोहे फायनली पोहे रेडी व्हायला लागले, तयार व्हायला लागले, रेडी झाले का? हा ओ काय झालंय, मजा मस्त खेळायलाच बघा कसे गाईस.
विहान अजून स्कूलला जात नाही तरी त्याला सगळं माहिती आहे. हे अनन्याच एकदम सरप्राईज झाल्या विहानचे टॅलेंट बघून. हा विहान दाखव.
थांब थांब थांब,
थांब, असं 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 ठेवतो. हा हा
आता त्याला कोणीच नाही सांगितलं, मी पण नाही सांगितलं त्याला. मी बोट ठेवू का?
हा.
Auto rickshaw, bicycle, double decker bus, car, jeep, scooter, वायम, हाउसकाट नाही बुलकाट, हाउसकाट.
कुठे तेव्हा? हा कसं काय?
सगळं माहित आहे त्याला. मी काय म्हणलं, हे सगळं त्याचं घेतलं.
हा.
मी म्हणलं रिक्षा, नाही नाही ऑटो रिक्षा. म्हणलं बस, नाही डबल डेकर बस.
आयुष्यपत. पण हे तुला माहित ना अचानक हे बघा अनन्याकडे अचानक गेलता.
मला माहिती होतं, पण मी म्हणलं आता छोटा आहे, त्याला डबल डेकर बस कुठनं बोलतंय.
हा, ह्याला माहित आहे की नाही? तर अनन्या असंच विचारले तर ह्यानं बरोबर ते स्कूटर बघा आता ह्याच्यात आणि ह्याच्यात नुसतं बाईक म्हणू शकते, पण हे स्कूटर आहे त्याला माहिती आहे. हे ह्यात आणि ह्यात सेम आहे, व्हॅन म्हणते.
व्हॅन
आणि ही काय रे?
हे सांगितलंच नाही.
ट्रेन.
ट्रेन.
हा, हे तेवढं माहित नव्हतं.
हा माहित आहे, झुक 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 झुक.
झुकझुक आहे का गाडी? हा
आणि एक हे बी संभत आहे.
हा बरोबर.
वा, इकडे बघ जरा टॅलेंट वा लाजला
मला सगळं माहित आहे.
सगळं.
हा काय काय मला सगळं माहित आहे.
सगळं माहित आहे.
हे इकडं वर बघून सांग, मला सगळं माहिती आहे म्हणून. इथं ब्लॉग मध्ये सांग,
म्हण की मला सगळं माहित आहे, मी हुशार आहे.
ब्लॉग मध्ये सांग, ब्लॉग मध्ये इकडे बघून सांग, बघून. ए लास्ट लाजते बघा. हा म्हण, इथे इथं बघून म्हण कॅमेऱ्यात. लाजा लागलाय, लाजतोय.
आहा केस आले, आहा हिरो. आहा.
बघा.
आले आले केस आले जरा जरा.
आता म्हणा खेळायचं.
हे बघा वर काय करायला लागल्यात, दोघं पण वडाल्यात.
आईने केला चहा पिणार नाही.
त्यांचं बघ, काय सर वरडून ए दंगा काय करा गड्यात वाजले. तर बघा आम्ही मस्तपैकी झोपडीत बसलोय आपल्या. सकाळी बसलो मी दुपारी, आता रात्री पण भारी वाटते, भारी वाटते ना. सो गाईज चला, ए थांबाय ना. सो गाईज चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे.
आणि bye Bye bye.
Bye guys. Guys बघू शकताय तुम्ही आता इथं जंगलात कोण तर बसले. हे बघा जंगलात पोरं दोघ जण बसलेत. अरे देवा, हे बघा जंगल बघा किती खतरनाक जंगल आहे. अरे बापरे, हे कुठं आलाय तुम्ही? हा खतरनाक जंगल आहे की तुमचं. अरे जंगलात एवढं लांब कुठं आलाय?
काळजी का काळजी का काळजी का
हा ते नाही हात नाही लावायचं तू. हा नुसतं काळजी घ्या मग.
काळजी घ्या, काळजी घ्या.
बाय.